नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. माझ्या एका मित्राने ना नुकतीच शेतीसाठी जमीन घेतली.
अच्छा.
पण काय झालं की कागदपत्रांमध्ये काहीतरी गडबड निघाली आणि तो फसवणुकीत अडकला. म्हणजे शेती सुरूच नाही करू शकला अजून.
अरे रे, हो, हे खूप होतं. शेत जमीन घेणं हा मोठा निर्णय असतो, भावनिक पण आणि आर्थिक पण.
म्हणूनच आज आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत. म्हणजे शेतीसाठी जमीन विकत घेताना नक्की काय काय तपासायला हवं.
अगदी. आपल्याकडे यावर चांगली माहिती आहे, काही तपासणी सूची, कायदेशीर बाबी वगैरे.
हो ना, म्हणजे आपला उद्देश हाच आहे की हे जे मोठे आर्थिक नुकसान होतं किंवा जो मनस्ताप होतो ना, तो टाळता यावा. त्यासाठी काय काय पडताळून बघायचं ते समजून घेऊया.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं काय? तर जमिनीची योग्यता.
म्हणजे ती जमीन खरंच शेतीसाठी चांगली आहे का? नुसती कागदावर शेतजमीन असून उपयोग नाही, बरोबर?
अगदी. म्हणजे तिची माती कशी आहे, काळी आहे, पाणी धरून ठेवणारी आहे का, किंवा मुरमाड आहे, आधी तिथे शेती व्हायची का?
हे कसं तपासणार? प्रत्यक्ष जाऊन बघणं?
हो, त्याला पर्याय नाही. जागेवर जाऊन मातीचा प्रकार, जमिनीचा उतार, पाणी कुठून येऊ शकतं, जवळपास नदी, नाला, विहीर असं काही आहे का, हे बघायलाच हवं. अगदी गुगल अर्थवरून पण थोडा अंदाज येतो.
आणि तिथेच पाणी आणि विजेचं पण बघून घ्यायचं का?
हो हो नक्कीच. ते तर मूलभूत आहे. म्हणजे सिंचनासाठी काय सोय आहे, विहीर आहे, बोरवेल आहे की कॅनलचं पाणी मिळतं.
हं.
आणि वीज कनेक्शन शेतीसाठी लागणार ना, ते आहे का, असेल तर कोणाच्या नावावर आहे, बिल वगैरे भरलेलं आहे का, या गोष्टी जागेवरच तपासाव्या लागतात.
म्हणजे प्रत्यक्ष पाहणी आणि या बेसिक गोष्टींची खात्री आधी, मग कागदपत्र, त्यात सगळ्यात महत्वाचं सात बारा, बरोबर?
हो, सातबारा आणि फेरफार नोंदी. सातबारा म्हणजे काय, तर जमिनीचे एक प्रकारे ओळखपत्रच.
त्यात काय काय बघायचं?
मालकाचं नाव तर असतंच, क्षेत्र किती आहे, जमिनीचा गट नंबर, प्रकार म्हणजे शेतीची आहे की अकृषिक, हे सगळं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर हक्क आणि बोजा असलेला रकाना.
अच्छा, बोझा म्हणजे?
म्हणजे जमिनीवर कर्ज काढलंय का, किंवा ती बँकेकडे गहाण वगैरे ठेवली आहे का, कुठला वाद किंवा सरकारी भार आहे का, हे तिथे नमूद असतं.
पण कधीकधी तिथे नोंद नसेल तर?
म्हणूनच नुसत्या सातबारावर अवलंबून राहायचं नाही. जिल्हा बँक किंवा जी जवळची सहकारी सोसायटी असेल तिथे जाऊन खात्री करावी की या जमिनीवर काही कर्ज वगैरे नाहीये ना.
ओके. आणि फेरफार नोंद, ती काय असते?
फेरफार म्हणजे म्युटेशन एंट्री. यातून आपल्याला जमिनीच्या मालकी हक्कात वेळोवेळी काय बदल झाले ते कळतं. म्हणजे जमीन शेवटची कधी विकली गेली, कोणी कोणाला विकली, वारसा हक्काने आली का, हे सगळं समजतं.
म्हणजे मालकीची साखळी तपासण्यासाठी हे महत्वाचं आहे.
अगदी. जुने खरेदी खत, आधीच्या फेरफार नोंदी, जुने सातबारा उतारे हे सगळं बघायला लागतं.
जर जमीन वारसा हक्काने वाटली असेल तर सगळ्या वारसांची संमती आहे की नाही हे तपासणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर नंतर वाद उभे राहतात.
हे झालं कागदावरचं सगळं. पण अनेकदा असं होतं की सातबाऱ्यावर नाव एकाचं आणि जमीन कसतोय दुसराच कोणीतरी.
प्रत्यक्ष ताबा.
त्याचं काय?
हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. तुम्ही अगदी बरोबर पकडलं. सातबाऱ्यावर नाव असणं म्हणजे सगळं आलबेल आहे असं नाही. जमिनीवर प्रत्यक्ष ताबा म्हणजे फिजिकल पझेशन कोणाचं आहे हे खूप खूप महत्वाचं आहे.
ते कसं कळणार?
तिथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी करायची, आजूबाजूच्या शेतकऱ्यांशी बोलायचं, विचारायचं की ही जमीन कोण कसतंय, कधीपासून कसतंय. कधी कधी काय होतं, सातबाऱ्यावर भोगवटादार म्हणून दुसऱ्याचं नाव असू शकतं.
अच्छा.
किंवा नसेलही नाव, पण ताबा तिसऱ्याचाच असतो. त्यामुळे जो विकणार आहे त्याचाच त्या जमिनीवर निर्विवाद ताबा आहे का हे शंभर टक्के तपासायला हवं. नाहीतर पैसे देऊन जमीन तुमची होणार नाही.
बापरे! म्हणजे कागदपत्रांइतकाच किंबहुना जास्त महत्वाचा हा प्रत्यक्ष ताबा आहे.
नक्कीच. आता ताबा बघितला की मग जमिनीच्या हद्दी म्हणजे बाउंड्रीज.
हो, मोजणी वगैरे.
बरोबर. जमिनीची अधिकृत सरकारी मोजणी झाली आहे का, त्याची डी पी शीट आहे का हे तपासा. नसेल झाली तर व्यवहार फायनल करण्याआधी करून घेणं कधीही चांगलं.
कशाने करायची मोजणी?
सरकारी तालुका निरीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामार्फत किंवा आता जी पी एसने पण करतात. याने जमिनीच्या चतुर्सीमा म्हणजे चारी बाजूंच्या हद्दी नक्की होतात, शेजाऱ्यांशी वाद टाळता येतात.
आणि शेजाऱ्यांकडून पण माहिती मिळते ना जमिनीबद्दल?
हो, ती पण मिळते. आता ह्या सगळ्याबरोबर आणखी एक गोष्ट तपासायची.
काय?
की ती जमीन कुठल्या सरकारी योजनेत किंवा आरक्षणात वगैरे येत नाहीये ना, म्हणजे फॉरेस्ट लँड नाहीये ना, किंवा रस्ता रुंदीकरणात जात नाहीये ना.
हे कसं तपासणार?
तहसील किंवा प्रांत कार्यालयात चौकशी करता येते. शक्य असल्यास महसूल खात्याकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी घेता आलं तर उत्तम.
म्हणजे बरीच मोठी प्रक्रिया आहे ही. एवढं सगळं तपासल्यावर तरीही वकील लागतोच का?
हो, माझा सल्ला तर नेहमी असतो की वकील हवाच. कारण बघा, आपल्याला कागदपत्र वरवर बघून सगळं ठीक वाटू शकतं, पण त्यात काही कायदेशीर खाचाखोचा असू शकतात, काही छुपे वाद असू शकतात.
हम्म.
एक अनुभवी वकील काय करतो, तो सगळी कागदपत्र, मालकी हक्काची साखळी, सर्च रिपोर्ट सगळं व्यवस्थित तपासून घेतो. हा खर्च नाहीये, ही गुंतवणूक आहे भविष्यातला मोठा ट्रा त्रास टाळण्यासाठी.
बरोबर आहे.
म्हणजे वकील हवाच.
हा.
आता समजा हे सगळं झालं, व्यवहार ठरला, मग पुढे?
मग रीतसर खरेदी खत म्हणजे सेल डीड तयार करायचं. ते दोन्ही पक्षांनी वाचून समजून घेऊन त्यावर सह्या करायच्या आणि मग ते दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन नोंदणीकृत करायचं.
स्टॅम्प ड्युटी वगैरे भरून.
आणि नोंदणी झाली की काम संपलं?
नाही नाही, तिथे नाही थांबायचं. नोंदणी झाल्यावर लगेच तलाठी कार्यालयात जायचं, तिथे फेरफार अर्ज द्यायचा आणि आपल्या खरेदी खताच्या आधारावर सात बारा उतार्यावर आपलं नाव लावून घेण्याची प्रक्रिया पूर्ण करायची.
हं.
ती नोटीस वगैरे निघते, मग नाव लागतं. अच्छा, म्हणजे सात बारावर आपलं नाव येणं महत्वाचं आहे शेवटी.
हो, ती प्रक्रिया पूर्ण झाली की मगच तुम्ही कायदेशीर मालक झालात असं म्हणता येतं.
वा, म्हणजे थोडक्यात काय तर शेतजमीन घेताना फक्त भावना किंवा मोह महत्वाचं नाही, तर डोळसपणे प्रत्येक गोष्ट तपासणं गरजेचं आहे.
अगदी. जमीन बघण्यापासून ते सातबारावर नाव लागेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर माहिती घेणं, खात्री करणं, कागदपत्र तपासणं, प्रत्यक्ष ताबा बघणं, कायदेशीर सल्ला घेणं हे सगळं केलंच पाहिजे.
यात घाई केली तर फटका बसण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर. शांतपणे वेळ घेऊन सगळी पडताळणी केली तरच मनस्ताप आणि आर्थिक नुकसान टाळता येतं.
एकदम सहमत. पण जाता जाता एक विचार मनात आला.
हा, बोला ना.
समजा आपण म्हटल्याप्रमाणे सगळी कागदपत्र अगदी बरोबर आहेत, सातबारावर नाव लागणार आहे आपलंच, पण जमिनीचा प्रत्यक्ष ताबा म्हणजे कब्जा अनेक वर्षांपासून अशा व्यक्तीकडे आहे ज्याचं नाव कागदोपत्री कुठेच नाहीये.
हम्म, गुंतागुंतीची परिस्थिती आहे ही.
हो ना? मग अशा वेळी फक्त सध्याचा ताबा कोणाकडे आहे यावर न थांबता त्या जमिनीवरचा दीर्घकालीन आणि पूर्णपणे निर्विवाद ताबा कसा तपासायचा, म्हणजे भविष्यात त्या तिसऱ्या व्यक्तीकडून किंवा त्याच्या वारसांकडून कोणताही कायदेशीर वाद उभा राहू नये यावर विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच. हा खूप महत्त्वाचा आणि विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यावर अधिक खोलात जाऊन विचार करायला हवा.